G seven
X.
जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ.
भैरवनाथ महाराज संस्थान कोळेगाव येथे बैल पाडवा यात्रेनिमित्त शेतकरी बांधव आपापले बैल घेऊन दर्शनास येतात. याच ठिकाणी म्हणजेच भैरवनाथ महाराज मंदिर परिसरामध्ये अनेक वर्षापासून सुरू असलेली कुस्तीची परंपरा कोळेगाववासियांनी निरंतरपणे सुरू ठेवलेली आहे. यामुळे परिसरातील हौशी तरुणांच्या गुणांना वाव मिळतो. कोळेगाव येथे बैल पाडव्याच्या यात्रेसाठी अनेक भाविक भक्त कुस्ती स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणी कुस्तीचे शौकीन असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. कोळेगाव येथे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित होणाऱ्या बैल पाडवा कुस्ती स्पर्धेसाठी भाविक भक्तांनी तसेच कुस्तीपटूंनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भैरवनाथ महाराज कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
G seven.
X.